नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय घावण कोकणातल्या पद्धतीने आणि त्याच्यावर बटाट्याची भाजी. तर इथे बघा मी तांदूळ चार तास भिजत घातले आहेत. आणि पूर्वी काय व्हायचं की आम्ही गावठी जे आमच्या कोकणात तयार होतात ते तांदूळ ठेवायचो घावण्यांसाठी. आत्ता काय झालं आहे माहिती आहे, रेशनचे तांदूळसुद्धा खूप छान यायला लागलेत. आणि आत्ता जे मी तुम्हाला दाखवलेत हे रेशनचेच तांदूळ आहेत. तर बघा इथे मी थोडंसं पाणी टाकून ह्याला थोडं बारीक वाटून घेतलं आणि तुम्हाला बोटावर दाखवले की जसा बोटावर माझ्या कनेर दिसलाय ना तेवढं जाडसर असं हे पीठ आहे, खरखरीत असं वाटून घ्यायचं. आणि ह्याच्यात मी एकदम पाणी ओतले तर तुम्ही ओतू नका, नऊ शिके जे असतील त्यांनी एकदम पाणी नाही ओतायचं, त्यांनी थोडं थोडं पाणी ओतायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हळूहळू बॅटर पातळ करून घ्यायचं. एकाद्रा घावना टाकून घ्या तुम्ही, जाड वाटला जर तुम्हाला तर त्याच्यात थोडं आणखी पाणी वाढवा, पण आधी एकदमच पाणी ओतलात तर मग परत घट्ट करणं मुश्किल होणार आहे. त्यामुळे थोडं थोडं नऊ शिक्याने पाणी टाका. आमचा आता कसा हातच बसलेला आहे, कोकणात फेवरेट डिश जर असेल असेल जर तर ती घावणे, घावणे आणि चहा, घावणे चटणी, घावणे आणि बटाट्याची भाजी असं बनलं जातं. तर बघा मी घावणं टाकताना भिड्याचा तवा नसला तरी चालतोय तुमच्याकडे, तुम्ही नॉनस्टिक तव्यावर, निर्लेपच्या तव्यावर पण करू शकता. तर इथे बघा आपण तेल लावून घेतलं कांद्याने आणि त्यानंतर साईडने घावना ओतलेला मी, आणि असं साय सगळ्या साईडने घावना जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत त्याला उचलायचा नाही अजिबात, का काही म्हणजे असं लावून त्याला उचलायचा प्रयत्न नाही करायचा, घावना आपणच निघणार आहे. आता इथे पुन्हा एकदा एकदा दाखवते तुम्हाला. आणि मी बघा कांद्याने लावते तेल, तुम्ही अगदी आपल्याकडे ब्रश असतं त्याने लावलात तरी सुद्धा चालतंय. का कांद्याने लावायचा त्याच्या मागचा हेतू आहे की कांद्याचा वास खूप छान येतो घावण्यांना, म्हणून मी कांद्याने तेल लावलंय त्याला. तर इथे बघा मी परत एकदा दाखवले तुम्हाला, साईड साईडसून आपण हा जो घावना आहे तो टाकलाय. थोडासा पॅन हलवायचा आणि इकडे तिकडे पाणी करायचं, म्हणजे जसे आपण लहानपणी फिल इन the blanks भरायचो तसे हे मग स्पॉट भरले जातात. एका मिनिटासाठी फक्त झाकण ठेवायचं, काढायचं झाकण. आणि तुम्हाला जर पलटी मारायची असेल, काय काय जण घावण्याला पलटी मारतात पण आमच्या कोकणात पलटी मारत नाहीत, तर मी तुम्हाला मारून दाखवलंय इथे. आणि असा जोपर्यंत घावना निघत नाही तोपर्यंत त्याला काढायला जायचं नाही, नाहीतर मग घावना तुटणार तुमचा. तर इथे बघा आपण असा घावना काढलाय, पलटी पण मारलंय आणि पुन्हा त्याला आपण काढलंय. तर एक असा मी घावना काढलाय की फोल्ड करून पण काढलाय आणि बरेचसे घावणे असे मी काढून घेतलेत, पण इथे आपला जो व्हिडिओ आहे तो मोठा होणार आहे म्हणून एवढंच तुम्हाला दाखवलं आहे. त्याच्याबरोबर आपण करतोय बटाट्याची भाजी. तर बटाटा बघा इथे आपण मस्तपैकी सोलून घेतलाय. आता याच्या छोट्या छोट्या फोडी तयार करते मी. आता फोडणीमध्ये बघा आपण मोहरी टाकतोय, जिरं टाकतोय, मी ह्याच्यात हिंग पण टाकलाय.
वरून पडला आहे की माहीत नाही मला, पण तो तुम्हाला दिसला नाही आहे इथे. तर जिरा, मोहरी, हिंग, कांदा टाकला आहे. कढीपत्ता एवढंच झालं की खूप पाऊस पडत होता आणि कढीपत्त्याचं झाड आहे बागेत, एकदम फ्रेश आणण्यासाठी. तर असंच नेहमी राहून जातो कढीपत्ता टाकायचा माझा. आणि बघा इथे ओली मिरची टाकली, चवीपुरतं मीठ आणि हळद टाकतोय आपण आणि छान फोडणी परतून घेतोय. त्यानंतर आपण कट केलेला बटाटा टाकूया. तर इथे बघा कट केलेला मी बटाटा टाकते आणि छान असा तो सुद्धा फोडणीमध्ये परतून घेऊया आपण. तर मस्तपैकी बटाटा मी कट करून घेतलेला आणि घावण्याबरोबर बटाट्याची भाजीसुद्धा अप्रतिम लागते. करून बघा, मी दाखवते त्या पद्धतीने. आणि घावणे करणं एकदम सोपं आहे एकदम. तर इथे बघा चांगली आपण भाजी जी आहे ती फोडणीमध्ये परतून घेतोय. त्यानंतर जरा दोन मिनिटाची झाकण ठेवून याला वाफ देऊया आपण. सरळ सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आणि आणि त्यानंतर आम्ही आता कोकणात राहतो म्हटल्यावर खोबरं आलं तर मी खोबरं आणि कोथिंबीर वरून टाकते. आणि इथे अशी आपल्या आपली बघा घावण्याबरोबर खायला मस्तपैकी अशी भाजी तयार झालेली आहे. तर अशी भाजी तुम्ही बटाट्याची तयार करा. का माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बघा किती छान भाजी झाली आहे ती. आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया.